नमस्कार, Varsha Recipes मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला मेनू आहे लसूणी पालक. तर त्यासाठी मी घेतला आहे इथे एक जुडी पालकाची मी घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि आता हा पालक आपण ब्लांच करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी गॅसवरती कढईमध्ये पाणी ठेवले गरम करायला आणि त्याच्यात तो पालक टाकायचा. लसूणी पालकमध्ये आपण लसणाचा वापर जास्त प्रमाणात करणार आहे, त्यामुळे ती भाजी खूप टेस्टी होते. कढईत आपण पालक टाकलाय उकडायला आणि आता याच्यामध्ये आपण एक चमचा साखर टाकायची. त्याच्यामुळे काय होतं की पालकाचा जो कलर आहे तो तसाच टिकून राहतो हिरवागार. पाण्याला उकळी आल्यानंतर एक दोन मिनिटं त्या उकळीमध्ये आपण पालक शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर तो काढायचा बाहेर. लसूणी पालकसाठी मी हे साहित्य घेतलंय. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय, लसूण आहे, मिरची आहे आणि तडक्यासाठी आपल्याला बटर लागेल आणि लसूण मोठा चिरून घेतलाय आणि दोन मिरच्या घेतल्यात मी लाल आणि आपल्याला चण्याचं पीठ लागेल दोन चमचे आणि एक बटाटा ला-, घालणार आहे मी त्याच्यामध्ये आणि दोन चमचे दही. फोडणीसाठी तेल लागेल आणि चवीपुरता मीठ घालायचे भाजीला. फोडणीसाठी आपल्याला मोहरी, जिरं, हिंग, हळद आणि धणे पावडर हे सुद्धा लागणार आहे. उकळी आल्यानंतर दोन तीन मिनिटं झाली, आपला पालक आता छान शिजला गेलेला आहे. तो आता आपण काढूया आणि गार पाण्यामध्ये टाकूया. फोडणीसाठी आपण मोहरी घालूया, जिरं, बारीक चिरलेला लसूण, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, हिंग टाकायचा अर्धा चमचा आणि हा बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी ह्या बट-, एक बटाटा घेतलाय, तो बार-, बारीक चिरून तो टाकायचा आहे.
बटाटा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकला तरी हरकत नाही.
एक टोमॅटो घेतलेलं ते टाकूया आणि चवीपुरतं मीठ टाकायचं, म्हणजे आपलं कांदा टोमॅटो लवकर परतला जाईल.
आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक अर्धा ते पाऊण चमचा मी लाल तिखट घेतले ते टाकूया. एक चमचा धना पावडर आणि हे मसाले चांगले हलवून घेऊया. यात दोन चमचे चण्याचं पीठ आपल्याला घालायचं आहे. बाइंडिंगसाठी भाजी छान घट्ट होते आपली. एक दोन मिनिटं छान ते परतून घ्यायचंय पीठ टाकल्यानंतर. मसाले आपले छान परतून झालेत आणि बटाटा सुद्धा आपला शिजला आहे याच्यामध्ये. हे बघा, आता आपण ही जी पालकाची प्युरी करून घेतलेली आहे मिक्सरमधून ती याच्यात घालायची. त्याला छान हलवून घ्या. मिक्सरचं भांड आपण ते धुवून घेतलंय वाटलेलं आणि एक कपभर पाणी आपण याच्यामध्ये ते घालायचं. जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, ती त्याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवावी लागते, मग ती खायला पण छान लागते. याच्यामध्ये दोन चमचे मी दही घालणार आहे, त्याच्यामुळे भाजीची चव खूप छान येणार आहे. एक तीन ते चार मिनिटं आपण आता भाजी शिजवून घ्यायची छान आणि मग त्याला वरनं लसणाचा तडका द्यायचा आहे आपण. तयार आहे आपला लसणी पालक. तर आपण आता याला तडका देऊया लसणाचा. भाजी बाजूला उतरून ठेवूया आणि हा तडका पॅन घेतलाय, याच्यामध्ये दोन चमचे बटर टाकायचे. हा लसूण टाकायचा आहे त्याच्यामध्ये, मस्त फ्राय करायचा आहे त्याला लाल होईपर्यंत जरा. लसणाला मस्त तडका बसलाय आणि आता याच्यामध्ये या दोन मिरच्या घालूया लाल. मस्त वास सुटलाय फोडणीचा आणि ही फोडणी आपण आता भाजीमध्ये टाकायची. लसणाचा तडका दिल्यानंतर तयार झालाय आपला लसुणी पालक. अशा प्रकारे तयार आहे आपला लसुणी पालक. तर पालक हा आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगला असतो, भरपूर विटामिन्सनी भरलेली ही पालकाची भाजी असते, आपल्या शरीराला खूप आवश्यक असते. तर बाजारामध्ये आता पालकही खूप इझिली अवेलेबल आहे, तर तुम्ही नक्की पालक आणून अशा प्रकारे पालकाची भाजी बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.